19 मार्च त्यांचा ज्ञानेश्वरी पारायणाचा समारोपीय सप्ताह शेलूला आहे. पहिला सप्ताह मानवतलं ना आता, तर त्या त्या पहिल्या पारायणाच्या ह्याच्यात बी आपलं गाव आहे म्हणले. पहिलं पारायण तर म्हणलो मी, ते मानवत म्हणल्यामुळे मला मानवत म्हणावं लागलं. पहिलं पारायण कुठून झालंय? आपल्या गावाचंही तिथं भरपूर योगदान आहे. आता जे त्यांचा शेलूचा सप्ताह आहे त्याच्यासाठी ते गावात येणार आहेत. महाप्रसादाची जे काही गावं निवडलेत, मग ते काही बी सांगतील एखादा पदार्थ, त्या पदार्थाला आपल्या गावानं कुठं कमी पडायचं नाही. आपण आपल्या पद्धतीने त्याच्या मागं ते जसे म्हणतील किती, आता ते मला आयडिया नाही ना, जे आहे ते येऊन स्वतः सांगतो म्हणले. त्या महाप्रसादासाठी बी आपण गावकऱ्यांनी त्यांच्यासोबत राहा, आपल्याला अशी विनंती करतो आणि थांबतो. ते म्हणले मी येतो, बुंदी काहीतरी म्हणू लागले. नाही ना, गाववाल्याला येतो म्हणले सांगाय, बुंदी करायचं म्हणले, पण आता ती किती करायची, काय करायची त्या योजना येऊन प्रत्यक्ष तुम्हाला बोलतो. पण तुम्हाला मी विनंती करतोय की तुम्ही काय करा, माग सरकू नका. ज्ञानेश्वर
ज्ञानराज माऊली
विठ्ठल.